नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग भरती बघा शिपाई पदाचा पेपर घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, वेदांत कॉलेजची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, वेदांत कॉलेजची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, राजाराम मोहन राय यांनी पहा वेदांत कॉलेजची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, सव्वीस ऑगस्ट सन एकोणीसशे ब्याऐंशी बघा चंद्रपूर या जिल्ह्यामधून खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला होता? बघा, सव्वीस ऑगस्ट सन एकोणीसशे ब्याऐंशी चंद्रपूर या जिल्ह्यामधून कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, गडचिरोली हा नवीन जिल्हा बघा निर्माण झाला होता. प्रश्न क्रमांक चौथा बघा, पंढरपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, पंढरपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, पंढरपूर बघा हे शहर भीमा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, मोडक सागर बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, मोडक सागर हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, मोडक सागर हे धरण ठाणे या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता जिल्हा आहे? हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, रत्नागिरी हा जिल्हा पहा हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध असलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, फणसाड बघा हे महाराष्ट्रामधलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? फणसाड हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, फणसाड बघा हे अभयारण्य रायगड या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, एलिफंटा व घारापुरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा, एलिफंटा व घारापुरी लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, एलिफंटा आणि बघा घारापुरी लेणी रायगड या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक नववा बघा, दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? बघा, दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, सन एकोणीसशे बघा एकोणसत्तर या वर्षापासून दादासाहेब फाळके या पुरस्काराची बघा सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, कांजीरंगा नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? कांजीरंगा नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, कांजीरंगा बघा हे नॅशनल पार्क आसाम या राज्यामध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे नोंदणी व मुद्रांक विभाग भरती शिपाई बघा या पदासाठी बघा महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण असेच महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व I M P P D F हे पाठवले जातील. यामधले हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिम कॉर्बेट बघा हे नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? जिम कॉर्बेट हे नॅशनल पार्क कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, जिम कॉर्बेट हे नॅशनल पार्क उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, ओझोन दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा ओझोन दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, सोळा सप्टेंबर बघा या दिवशी ओझोन दिन असतो. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, गर्भलिंग चिकित्सा प्रतिबंधक अधिनियमन बघा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी पास झालेला कायदा आहे? बघा गर्भलिंग चिकित्सा प्रतिबंधक अधिनियमन हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी पास झालेला कायदा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, सन एकोणीसशे बघा चौऱ्याण्णव बघा या वर्षी गर्भलिंग चिकित्सा प्रतिबंधक हा कायदा सन एकोणीसशे चौऱ्याण्णव या वर्षी तो पास झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन एकोणीसशे ब्याण्णव मध्ये विचारले पहिली जागतिक वसुंधरा शिखर परिषद खालीलपैकी कोणत्या ठिकाणी संपन्न झाली होती? बघा सन एकोणीसशे ब्याण्णव मध्ये पहिली जागतिक वसुंधरा बघा परिषद त्या ठिकाणी बघा ब्राझील या ठिकाणी ती संपन्न झाली होती. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, पुल्लर लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा पुल्लर लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, पुल्लर बघा लेणी नागपूर या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भामरागड टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या टेकड्या आहेत? भामरागड या टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या टेकड्या आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, भामरागड या टेकड्या गडचिरोली या जिल्ह्यामधल्या त्या टेकड्या आहेत. प्रश्न क्रमांक सतरावा पहा, खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये साक्षरतेचा दर हा सर्वात कमी आहे? बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये साक्षरतेचा दर सर्वात कमी आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, नंदुरबार बघा या जिल्ह्यामध्ये साक्षरतेचा दर हा सर्वात कमी आहे. प्रश्न क्रमांक अठरावा पहा, डब्ल्यू टी ओ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा W T O World Trade Organization म्हणजेच जागतिक व्यापार संघटना बघा यांची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सन एकोणीसशे पंच्याण्णव बघा या वर्षी डब्ल्यू टी ओची बघा स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, जिनिव्हा या ठिकाणी जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, भारतामध्ये विचारले चौदा प्रमुख बघा भारतामध्ये विचारले चौदा प्रमुख व्यापारी बँकांचं राष्ट्रीयकरण खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? बघा भारतामध्ये चौदा बघा प्रमुख व्यापारी बघा बँकांचं बघा राष्ट्रीयकरण हे सन एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षी ते झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले पवन ऊर्जा क्षेत्रामध्ये अग्रेसर राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा भारतामध्ये विचारले पवन ऊर्जेमध्ये अग्रेसर असलेलं राज्य म्हणजे तामिळनाडू बघा हे राज्य भारतामध्ये पवन ऊर्जेमध्ये अग्रेसर असलेलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, the name of the people या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा the name of the people या नावाचं पुस्तक कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, के आर नारायण यांनी बघा ते लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भूतान या देशाला भारतामधील किती राज्यांच्या सीमा जोडतात? बघा भूतान या देशाला बघा भारतामधील एकूण किती राज्यांच्या सीमा भिडतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील, भूतान बघा या देशाला भारतामधील बघा एकूण चार राज्यांच्या सीमा जोडतात. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, होम बघा भारतामध्ये होम रूल चळवळ बघा या चळवळीची सुरुवात खालीलपैकी कोणी केली? भारतामध्ये विचारले होम रूल बघा चळवळीची सुरुवात खालीलपैकी कोणी केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, डॉक्टर ॲनी बेझंट यांनी बघा भारतामध्ये बघा होम रूल चळवळ यांची बघा सुरुवात या ठिकाणी केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेची पहिली बैठक खालीलपैकी कोणत्या दिवशी झाली होती? भारतीय राज्यघटनेची पहिली बैठक खालीलपैकी कोणत्या दिवशी झाली होती? बघा नऊ डिसेंबर सन एकोणीसशे बघा सेहेचाळीस या दिवशी भारतीय राज्यघटनेची पहिली बैठक ही झाली होती. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, धनविधेयक विचारले सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या सभागृहामध्ये मांडावे लागते? धनविधेयक सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या सभागृहामध्ये मांडावे लागते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, धरण विधेयक बघा हे सर्वात प्रथम लोकसभेमध्ये या ठिकाणी मांडावे लागते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा महाराष्ट्रामध्ये विचारले बघा एकूण क्षेत्रफळाच्या सुमारे किती टक्के क्षेत्र हे गोदावरी नदी खोऱ्याने व्यापलेलं आहे? बघा महाराष्ट्राच्या बघा एकूण क्षेत्रापैकी गोदावरी नदी खोऱ्याने किती टक्के क्षेत्र हे व्यापलेलं आहे? बघा एकोणपन्नास बघा एकोणपन्नास टक्के बघा एवढं क्षेत्र हे गोदावरी नदी खोऱ्यानं व्यापलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये पंचायत राज या ठिकाणी अस्तित्वात नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, नागालँड बघा या राज्यामध्ये पंचायत राज या ठिकाणी अस्तित्वात नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा फायकोलॉजी बघा या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? बघा फायकोलॉजी बघा या शास्त्रामध्ये शैवालचा अभ्यास केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा पहिले महायुद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाले? बघा पहिले महायुद्ध कोणत्या वर्षी सुरू झाले होते? बघा सन एकोणीसशे बघा चौदा या वर्षी पहिले महायुद्ध हे सुरू झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा सहा एप्रिल सन एकोणीसशे तीस महात्मा गांधी यांनी मिठाचा कायदा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मोडला होता? बघा सहा एप्रिल सन एकोणीसशे तीस महात्मा गांधी यांनी दांडी या ठिकाणी बघा मिठाचा कायदा हा मोडला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा राष्ट्रीय बघा सभेचं ग्रामीण भागामधलं पहिलं अधिवेशन सन एकोणीसशे छत्तीसमध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरले होते? बघा राष्ट्रीय सभेचं बघा ग्रामीण भागामधलं पहिलं अधिवेशन सन एकोणीसशे छत्तीस या वर्षी कोणत्या ठिकाणी भरले होते? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.